लोणार सरोवर मुख्य धारतिर्थ व संत गजानन महाराजांची पालखीचा मुख्य शहरातील रस्ता दुरुस्त करा. खड्ड्यात रस्ता की रस्त्यात खड्डा. लोणार सरोवर येथील संत गजानन महाराजांची पालखीचा मुख्य शहरातील रस्ता आणि पर्यटकांसाठी एकमेव मुख्य रस्ता ज्यांची अवस्था आज बिकट झाली आहे. या रस्त्यासाठी नगर परिषदकडे निवेदन देखील दिले असून त्यावर कोणत्याही प्रकारचं काम केलं नाही. पण जर त्याच्यावरती लवकरच काही उपाय केले नाही तर हे खड्डे मोठ्या घटनेची आमात्र आहे. या बिकट रस्त्याच्या परिसरात शाळा, दवाखाने, शहराचे मुख्य जामा मस्जिद, जैन मंदिर रोड तर दिवसभरात विविध समाजाच्या धार्मिक स्थळांकडे जाणारा येण्याचा मुख्य मार्ग असून त्या मार्गावर या पाण्यामुळे खूपच परिस्थिती खराब झाली आहे. याची लवकरात लवकर दुरुस्ती करावी अशी मागणी माननीय नगरसेवक शेख करामत यांची आहे. सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी साहिल खान, उपसंपादक, बुलढाणा जिल्हा.